घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये आता प्रॉपर्टीसाठी सारंग आणि ऐश्वर्या स्वतःच्या आईच्या जीवावरती उठलेत. हो, सुमित्राला या सगळ्यामध्ये आता मारून तिच्या प्रॉपर्टीचा, म्हणजे ती प्रॉपर्टी आपल्या नावावरती करत नाहीये, तिच्यामुळे आपण या घराचे वारस नाही आहोत आणि म्हणून सुमित्रालाच मारण्याचा या दोघांनी किडनॅप करण्याचा प्लॅन केलाय. आणि ऐश्वर्या आणि सारंग या सगळ्या प्लॅनमध्ये कसे अडकलेत, सुमित्रा स्वतःच या सगळ्यामध्ये या दोघांना काय शिक्षा देणार आणि प्रॉपर्टीचं गूढ काय आहे? पार्वतीने जी प्रॉपर्टी आता इकडे ऋषिकेशच्या नावावरती केले, तर ऐश्वर्या आणि सारंगच्या यांच्या बोलण्यामध्ये कोणता असा क्लू आहे की ज्या क्लूमध्ये प्रॉपर्टी यांना मिळू शकते, हे मात्र या भागामध्ये पाहूया. इकडे सारंग आता ऐश्वर्याला येऊन सांगतो, हे बघा ऐश्वर्या, या सगळ्यामध्ये आपल्याला एक गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे आता आपल्याला प्रॉपर्टी पूर्णपणे ताब्यातनं गेले. ऐश्वर्या म्हणते, बिलकुल नाही, या सगळ्यासाठी आपल्याला एकच गोष्ट करायची आहे, तर ही प्रॉपर्टी आपल्या नावावरती येऊ शकते. यावरती सारंग म्हणतो, ते काय? यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते की सुमित्रा एंटरप्रायझेसला ज्या वेळेला जानकी एंटरप्रायझेसमध्ये कन्वर्ट करत आहेत त्यावेळेला आईंनी सांगावं की ही कंपनी माझी आहे ना, माझ्या नावावरती आहे ना, म्हणजे कंपनीला नाव तर माझं आहे, तर या कंपनीमधले काही शेअर्स मला मिळाले पाहिजेत. हे जर का आई बोलल्या ना तर या कंपनीच्या शेअर्सवरती आपण अधिकार सांगू शकतो लिगली. फक्त आईंनी या कंपनीचे शेअर्स घेणं आवश्यक आहे. सारंग म्हणतो, आता आपल्याकडे एकच होप्स आहे की आईने या कंपनीचे शेअर स्वतःच्या नावावरती करून घेणं. तुम्ही आता बघाच, तुम्ही मला ही ज्या काही आशा दिलेली आहेत ना, या आशेचं मी कसं सोनं करतो ते मी आत्ता दाखवतो की या सगळ्यामध्ये आईला मी माझ्या ताब्यात कसा घेतो ते. आईला या सगळ्यामध्ये माझ्या ताब्यात घेऊन आता मी पूर्णपणे आईला अडकवतो आणि मी तिला सांगतो की काय करायचं आहे नक्की ते तुम्ही आता बघतच बसा. असं म्हणत मग मात्र तो या सगळ्यामध्ये आता सुमित्रासोबत बोलायला येत. तर इकडे ऋषिकेशला मात्र सुमित्राचं म्हणणं पटलेलं नसतं. ऋषिकेश सांगत असतो, जानकी म्हणजे या सगळ्यामध्ये सुमित्रा रणदिवे बाईंनी काय केलं, तर यांनी या सगळ्यामध्ये आता माझ्या मर्जीनेच कंपनी चालणार हे सगळं बघितलं. तुला कळत नाहीये, जे काही कराल ते मला सांगा आणि जे काही कराल ते मला सवरून करा, असं त्या म्हटल्यात ना, इथेच त्यांची खरी गोम कळलेली आहे. तू साधेपणावरती जात आहेस, तुला कळत नाहीये की या सगळ्यामध्ये त्या तुझ्यासोबत काय खेळी खेळतायत ते. पण एक लक्षात ठेव, त्यांना या कंपनीमध्ये कोणत्याही प्रकारचा मी इंटरफेरन्स करून देणार नाहीये. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्ही असा का विचार करताय की या सगळ्यामध्ये आई आपल्या वाईटाचा विचार करतील? ऋषिकेश म्हणतो, माझा आता ह्या घरावरती घरामधल्या कुणावरती सुद्धा विश्वास नाही आहे.
अगदी सुमित्रा रणदिवे बाईंवरती पण नाही. असं म्हटल्यावरती जानकीला आता थोडा धक्काच बसतो. तोपर्यंत आता सारंग आणि ऐश्वर्या या सगळ्यामध्ये सुमित्राचे कान भरण्यासाठी येतात आणि सुमित्राला या सगळ्यामध्ये आता सांगण्याचा सारंग प्रयत्न करतो, आई मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तुला असं वाटतंय का की मी या घरामधून पूर्णपणे बर्बाद व्हावं? कारण या सगळ्यामध्ये माझ्या नावावरती जे काही आहे ते तुझ्या नावावरती केलंय, माझ्या हातात काहीच नाही आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्ही सारंगचा विचारच करत नाही आहात. भले सारंग चुकले असतील, कंपनी चालवण्यासाठी समर्थ नसतील ते, त्यांना नसेल काही गोष्टी समजल्या, पण या सगळ्यामध्ये पार्वती आईंनी काय केलं? पार्वती आईंनी त्यांचे सगळे वारसदार त्यांच्या मुलाला बनवलं आणि तुम्ही सुद्धा तेच करताय. पार्वती आईंनी किती स्वार्थी विचार केला, त्यांच्या मुलाला या सगळ्यामध्ये सगळ्याचा सर्वे सर्वा बनवलाय आणि तुम्ही काय करताय? तुम्ही सुद्धा होला हो करताय. या सगळ्यामध्ये नानासाहेबांशी बसून तुम्ही बोललं पाहिजे होतं की कसं काय पार्वती आई कसं काय मृत्यूपत्र करू शकतात, नाना सगळ्याचे सर्वे सर्व आहेत ना. यावरती आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, हे बघ, तू आत्तापर्यंत विष पेरण्याचं काम केलंस, मी गप्प बसले. याच्या पुढे आता तुझं कोणत्याही बाबतीत मी काही ऐकून घेणार नाहीये. बाद झालं ऐश्वर्या, आत्तापर्यंत कान भरलेस, यापुढे कान भरू नको. ऐश्वर्या म्हणते, माझं ऐका, सारंगच्या नावावरती काहीच नाहीये, न जमीन जुमला, न कंपनी, न घर, न पैसा अडका. त्यामुळे मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये तुम्ही सारंगला पूर्णपणे आता तुम्ही सारंगच्या सावत्राई वाटताय. यावरती सुमित्रा म्हणते, एकदा तुमच्या बोलण्यामध्ये मी आलेली आहे, या वेळेला येणार नाही. सारंग म्हणतो, आई मला तर वाटतंय ऋषिकेश नाही, मीच तुझा सावत्र मुलगा आहे जणू. यावरती सुमित्रा थोबाडीत देते आणि म्हणते, बरं झालं असतं तू जर का माझा सावत्र मुलगा असतास ना तर कदाचित या सगळ्यामध्ये बरं झालं असतं, मी सुटले असते. ऋषिकेश सारखा मुलगा मला मिळाला असता ना तर खरंच मी ना देवाचे अगदी कोटी कोटी आभार मानायला सुद्धा कमी केले नसते. पण आज तुझ्यामुळे शर्मेने मान मला खाली घालायला लागलेली आहे. सगळ्या चार लोकांच्या समोर जाण्याची मला चोरी झालेली आहे. तू जे काही वागलास ना त्यामुळे आता मला तुझी लाज वाटायला लागली. असं म्हणत मात्र आता सुमित्रा चिडते आणि सांगते, तुम्हाला आता इथे काय करायला आला होतात तुम्ही? यावरती सारंग सांगायला लागतो, मी तुला फक्त इतकंच सांगतोय की तू ऋषिकेश दादाला कंपनी हँड ओव्हर करतेस ना, सुमित्रा एंटरप्राइजेस तुझ्या नावावरती आहे, मग तू त्याच्यामध्ये पर्सेंटेज माग. सुमित्रा म्हणते, मला माहिती आहे खालच्या लेवलच्या गोष्टी करायलाच तू इकडे आलेला आहेस. एक गोष्ट लक्षात ठेव, सुमित्रा एंटरप्राइजेस जरी माझ्या नावावरती असली तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये त्याच्यातला एक रुपयासुद्धा तुला मिळणार नाही आहे.
कारण काहीही झालं तरीसुद्धा सुमित्रा एंटरप्रायझेसला ऋषिकेशने मोठं केलंय आणि ऋषिकेश त्या कंपनीचा मालक आहे हे आत्ता त्या मृत्यूपत्रावरून कळलंय ना. त्या मृत्यूपत्रामध्ये कंपनी पण त्याच्या नावावरती आहे, घर पण आणि आता जमीन पण. त्यामुळे सारंग, तुझ्या गाजागोशा उचलायला घे आणि या घरातून गेलास तरी चालेल, पण पण मला या सगळ्यामध्ये पुन्हा पुन्हा तू आता जर का काही भरवण्याचा मनामध्ये प्रयत्न केलास ना, तर तू आणि ऐश्वर्या तुमच्या दोघांचं इथून बस्तान बांधून टाकेन. राहायला जागा मिळाले तेवढी घ्या, नाहीतर बघा. असं म्हटल्यावरती आता इकडे सारंग चिडतो आणि आई, मग माझा ह्या घरात काहीच हक्क नाहीये का? नानांनी फक्त मला जन्मच दिलाय का? जन्म देऊन नाना या सगळ्यामध्ये आता माझ्याबद्दल काहीच करणार नाहीत? यावरती सुमित्रा म्हणते, केलं असतं, नक्कीच केलं असतं, जर तुझ्या या कारस्थानी बायकोने नानांना ढकलून जानकीवरती आर आणण्याचं जर का कारस्थान नसतं केलं ना, तर ऋषिकेश खूप हे आहे, ऋषिकेशने तुम्हाला सगळ्यांना प्रॉपर्टी दिली असती. पण आज आज तुम्ही ऋषिकेशला पूर्णपणे या सगळ्यामध्ये खोटं ठरवून त्यालाच या घराबाहेर काढलं, मग तो काय करणार? असं म्हणत सुमित्रा एक खाडकन अजून थोबाडीत देते. आत्ता बोललास की मी ऋषिकेशचा म्हणजे प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागू, याच्यापुढे बोललास तर मात्र तुझी दोघांची रवानगी घराबाहेर आणि पुन्हा माझे कान भरायला येऊ नका. काहीही झालं, माझा जीव जरी गेला तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी प्रॉपर्टी देणार नाही, मागणार नाही किंवा पर्सेंटेज पण मागणार नाही. असं म्हणत असताना तिकडे आता सगळे जण येतात आणि आता सारंगच्या मनातले मनसुबे सगळ्यांना समजतात. सारंगच्या डोक्यात काय चाललंय हे ज्या वेळेला सगळ्यांच्या समोर येतं, सगळ्यांनाच धक्का बसतो आणि हे डोकं सारंगचं मुळातच नाहीये, हे ऐश्वर्याचं आहे हे समजतं. आणि मग नाना खूप मोठा खुलासा करतात. नाना या सगळ्यामध्ये सांगायला लागतात की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की ही प्रॉपर्टी मुळातच माझी किंवा सुमित्राची नाही आहे, ही प्रॉपर्टी आहे पार्वतीची. असं तुटक्या मुटक्या भाषेमध्ये नाना सांगतात. प्रॉपर्टी पार्वतीची आहे, प्रॉपर्टी पार्वतीच्या वडिलांची आहे, प्रॉपर्टी हिम्मतरावांची आहे आणि हिम्मतरावांनी जे काही आश्रम चालवत आहेत तेवढा घेऊन बाकी सगळ्या प्रॉपर्टीवरचा त्यांनी हक्क सोडला. त्यांनी सांगितलं की मला ह्या प्रॉपर्टीमधलं काहीच नको आणि म्हणून ती प्रॉपर्टी पार्वतीकडे आली. पार्वतीकडे प्रॉपर्टी आल्यानंतर मग पार्वती त्यावेळेला ती आपल्या मुलाच्याच नावावरती करणार ना सगळं, कारण या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पार्वतीला त्यावेळेला एकच मुलगा होता आणि जर ह्या सगळ्यांचा जन्मच झालेला नव्हता तर पार्वती कुणाच्या नावावरती काय करणार? या गोष्टी आता म्हणजे ह्याला काही मतलबच नाही आहे ना की तिने आपल्या मुलांच्या नावाती केली, या मुलांच्या नावाती नाही केली. खरं तर पार्वतीने जर का ही मुलं असती, माहिती आहे, म्हणजे सावत्र मुलं असताना पार्वती असती तर कदाचित या सगळ्यामध्ये तिने बरोबर भाग केले असते. पण मला असं वाटतंय आज जे केलंय ना ते बरोबर आहे. सौमित्र सक्षम आहे त्याचं त्याचं कमवायला आणि सारंगला या सगळ्याची किंमत नाही. यावरती सुमित्रा सांगते, मला सुद्धा तुमचं म्हणणं पटतंय, या सगळ्यामध्ये तुम्ही आता पूर्णपणे बरोबर बोलताय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग आपल्या रूममध्ये येत तो ऐश्वर्याला बोलतो, काय करायचंय आपण आता, आपल्याला पूर्णपणे अडकवलंय, आपल्याकडे काहीच नाहीये. ऐश्वर्या रडण्याचं नाटक करते. सारंग पुन्हा तिला रडू नका ना, मला खूप वाईट वाटतंय, हा नेहमीचा डायलॉग मारतो. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, मी एकाच अटीवरती रडणार नाहीये. आता काहीही झालं ना तरी धाक धपटशाही करून आता आईंना या सगळ्यामध्ये आपल्याला मनवावं लागेल. ही एकच मार्ग आहे. हा जर का मार्ग आपल्या हातातून गेला ना तर या सगळ्यामध्ये संपलं. संपलं म्हणजे काय, संपलंच. मग आपल्याला दमडा मिळणार नाही आणि आहे ती पण प्रॉपर्टी तुम्ही आईंच्या नावावरती केलेत, मग काय या घरातून चालतं करतील आपल्याला सगळेजण मिळून आणि काहीही करता येणार नाही आहे. आणि म्हणून म्हणून मला असं वाटतंय की आत्ता तुम्ही आईंना जबरदस्ती करा. आता त्यांना वाटेल की तुम्ही चुकीचं करताय, पण ज्या वेळेला त्यांना समजेल ना की खऱ्या अर्थाने तुम्ही जे काही केलं ते बरोबरच केलं, त्यावेळेला त्या खुश होतील, तुम्हाला शाबासकी देतील. असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, म्हणजे काय करायचं? ऐश्वर्या म्हणते, काही नाही, त्यांना कोंडून ठेवू आणि कशा त्या आता या सगळ्यामध्ये प्रॉपर्टी मागत नाहीत ते बघूया. त्यांच्याकडून आपण पेपरवरती सही घेऊ की मला पण याच्यामधला हिस्सा पाहिजे आणि मग बघू काय होतंय ते. असं म्हटल्यावरती मग मात्र सारंग म्हणतो, आईला किडनॅप करायचं? यावरती ऐश्वर्या म्हणते, मग काय झालं, करूया ना किडनॅप. त्यांनी तरी आपला कुठे विचार केलाय आणि आपण काय खरोखरीच थोडं किडनॅप करतोय, आपण त्यांना किडनॅप फक्त एवढ्याच धाक धपटशाहीसाठीच करायचं आहे. असं म्हटल्यावरती सारंग बायकोचा बैल या सगळ्याला तयार होतो आणि आता ते दोघंजण मिळून प्लॅन करतात की काहीही झालं तरी सुमित्राला किडनॅप करायचं. किडनॅप करून तिला या सगळ्यामध्ये पेपरवरती सही घ्यायची आणि आता त्यातले पर्सेंटेज कंपनीचे घ्यायला लावायचे. इकडे आता सुमित्राच्या रूममध्ये दोघंजण येतात. सुमित्रा म्हणते, तुम्हाला कळलं कळलं मी तुम्हाला काय सांगितलेलं? आत्ताच्या आत्ता इथून चालते व्हा दोघंही जणं, मला तुमच्या दोघांशी काहीही बोलायचं नाही आहे. असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, आई तुला ऐकावंच लागेल. यावरती ऐश्वर्या म्हणते, धरा तुम्ही हात धरा. सारंग पुढे येतो, ऐश्वर्याला आता बोलतो की मी आईला पकडलंय, तुम्ही आता पेपर आणा, तिची सही घेऊया. सुमित्रा म्हणते, सुमित्रा आरडाओरडा करायला लागते, जानकी ऋषिकेश वाचवा वाचवा असं म्हणत सुमित्रा आरडाओरडा करायला लागल्यावरती ह्या दोघांना अधिकच राग येतो आणि ते दोघंजण आता इकडे तिच्यावरती हल्ला करायला लागतात. आणि मुळातच सुमित्राला कळतच नाही की आपल्याच घरामध्ये आपलीच मुलं आपल्यावरती हल्ला करतायत, काय चाललंय हे असं म्हटल्यावरती आता मात्र सुमित्रा आरडाओरडा करते. मग आता ही घाबरते की जर का कुणी आलं तर काय होईल, मी बाजूला आहे, मी काही केलेलंच नाहीये असंच दाखवेन आणि ती बाजूला उभी राहते. तोपर्यंत ऋषिकेश आणि जानकी तिकडे येतात आणि काय झालं काय झालं, त्यावरती सुमित्रा मला वाचवा वाचवा असं म्हणायला लागते. आता पोटच्या पोराने आईवरती हल्ला केलाय आणि आता या सगळ्यामध्ये सारंगचं हे वागणं बघून आता जानकी आणि ऋषिकेशला अधिकच राग आलाय आणि त्यामुळे प्रॉपर्टीचा खूप मोठा निर्णय घेत सारंगला या सगळ्यातून बेदखल करून टाकणार आणि सारंग खऱ्या अर्थाने रस्त्यावरती येणार.